ऑफिशियली आतमध्ये आलेलो आहे छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल airport च्या. आलेलो आहे, सिंगापूरमध्ये प्रवेश झालेला आहे माझा. वरून बघा ती मोनोरेल जाते. हे पाहण्यासाठी जगभरातले पर्यटक या सिंगापूरला येतात. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नव्या व्हिडिओमध्ये. माझं नाव आहे अक्षय आणि मी आत्ता आहे मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल airport वरती आणि इकडून माझी फ्लाईट आहे सिंगापूरसाठी. तुमच्यासाठी मी सिंगापूर सिरीज घेऊन येणार आहे. माझ्या मागे पाहू शकता हा airport च्या बाहेरचा परिसर आहे. मी आतमध्ये निघालेलो आहे आणि माझ्यासोबत तुम्हालाही फिरवणार आहे. चला तर मग आतमध्ये जाऊयात. आतमध्ये आलेलो आहे मी छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल airport च्या टर्मिनल 2ला आहे मी आत्ता. तर इकडून मला 3 तास अगोदर तो आपला विस्ताराचा डेस्क आहे. माझी फ्लाईट विस्ताराची असल्यामुळे तो डेस्क 3 तास अगोदर उघडतो फ्लाईट डिपार्चरच्या. त्यामुळे मी इथे आतमध्ये येऊन बसलेलो आहे आणि तुम्हाला मी माझ्यासोबत घेऊन जाणार आहे. मी जिथे जिथे जाईल तिथे तुम्ही माझ्यासोबत असणार आहात. मी तुम्हाला दाखवणार आहे मी कुठे कुठे जाणार आहे. मी आता airport वरून निघणार आहे सिंगापूरसाठी. सिंगापूरला जाण्यासाठी 5 ते 6 तासांचा प्रवास आहे माझा. मुंबईवरून डायरेक्ट सिंगापूरला फ्लाईट आहे माझी, changi airport ला विस्ताराची फ्लाईट आहे. तर इकडून मी आता निघणार आहे. मी इथे थोडासा टाइमपास करतो. लाऊंज ॲक्सेस वगैरे फॅसिलिटी आहे तिथे, त्या वापरून घेतो आणि तुम्हाला सर्व प्रोसिजर सांगतो मी कसं जातोय सिंगापूरपर्यंत. मित्रांनो, माझं इमिग्रेशन झालेलं आहे, त्याचबरोबर सिक्युरिटी चेक आणि बोर्डिंग पास मिळालेला आहे. मी आता ऑफिशियली आतमध्ये आलेलो आहे छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल airport च्या ड्युटी फ्री एरियामध्ये. हे माझ्या मागे पाहू शकता तुम्ही, ड्युटी फ्री एरिया आहे, इथे आपण खरेदी करू शकता. हे बघा, छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल airport मधला ड्युटी फ्री एरिया आहे. इथे वेगवेगळ्या प्रकारचे लिकर मिळत आहेत. खूप सारे शॉप आहेत इथे, पाहू शकता तुम्ही. इथे मोठ्या प्रमाणात ड्युटी फ्री शॉप्स आहेत, इथे आपण खरेदी करू शकतो. खूप मोठा एरिया आहे हा. मी आता डिपार्चरकडे निघालेलो आहे. डिपार्चर वरती आहे.
12:55 वाजता आपली फ्लाईट आहे सिंगापूरसाठी आणि मी आता चेक इन करतोय फ्लाईटमध्ये. चला जाऊयात आपण.
सिंगापुर को जाने वाली विस्तारा की उड़ान 105 के सभी यात्रियों के लिए प्रस्थान की यह आखिरी और अंतिम सूचना है।
मित्रांनो, फ्लाईटमध्ये आलेलो आहे मी आणि इथे हे पाहू शकता, इथे सीट आहे माझी. समोर एक TV दिलेला आहे, एक कंबल दिलं आहे, एक उशी पण दिलेली आहे, कारण रात्रीचा प्रवास आहे माझा. 5 तासांचा प्रवास आहे हा मुंबईवरून सिंगापूरसाठी. हे पहा समोर काय मला दाखवतो तुम्हाला, TV दिसतोय. हे पहा, हे पहा, हे एक पाणी बॉटल, कंबल आणि उशी दिलेली आहे. स्पेस पण भरपूर आहे. हे पहा, इथे आपण मूवी पाहू शकतो, गाणे ऐकू शकतो, हेडफोन पण दिलाय त्यांनी सोबत. तर ही विस्ताराची अशी सेवा आहे. नॉनव्हेजमध्ये बघा, राईस आहे, चिकन आहे, गुलाबजाम आहे आणि पाव आहे, पाणी बॉटल आहे, अमूलचं चीज बटर आहे. विस्तारामध्ये आत्ता जेवण केलं मी, अतिशय उत्कृष्ट क्वालिटीचं होतं जेवण. चिकन, राईस, एक पाव होता, अमूल बटर होतं. विस्ताराची सेवा मला अतिशय आवडली. कॉम्प्लिमेंटरी फूड असून देखील त्याला चव अतिशय सुंदर होती. मित्रांनो, आत्ता मी पोहोचलेलो आहे सिंगापूरच्या सुप्रसिद्ध अशा changi airport मध्ये. हा पहा, माझ्या मागे changi airport आहे. मी काल रात्री 1 वाजता मुंबईवरून निघालो होतो changi airport सिंगापूरसाठी आणि आत्ता इथला लोकल टाईम 9:30 वाजलेले आहेत आणि भारतात 7 7:30 वाजलेले असावेत. तर 4-5 तासांचा हा प्रवास होता आणि 5 तासांच्या प्रवासात विस्ताराने अतिशय चांगली सुविधा दिली होती. कॉम्प्लिमेंटरी तिथे जेवण मिळालं, कॉफी, चहा सर्व गोष्टी ह्या कॉम्प्लिमेंटरी होत्या आणि सीट पण स्पेशियस होते बसण्यासाठी. कोणत्याही प्रकारचा त्रास झाला नाही विस्तारामध्ये.
आता इथून मी मेट्रो पकडून सिंगापूर सिटी पाहायला जाणार आहे, परंतु त्याआधी तुम्हाला सांगतो, changi airport जगातलं अतिशय प्रसिद्ध आणि स्वच्छ, सगळ्यात जास्त नावाजलेलं airport आहे. तर हे airport पाहायला आपल्याला कमीत कमी 2 ते 3 तास हवे असतात. तर आपण पहिल्यांदा हे airport पाहणार आहोत. 4 टर्मिनल आहेत इथे आणि या 4 टर्मिनलला भेट देणार आहोत आपण. आता मी दुसऱ्या टर्मिनलला आहे. वेगवेगळ्या प्रकारचे अट्रॅक्शन आहेत या airport वरती. आपण जाऊयात आतमध्ये airport मध्ये. मला आता इमिग्रेशन करायचं आहे. इमिग्रेशन इथे म्हणजे कोणी व्यक्ती नाही आहे इमिग्रेशनसाठी, ऑनलाईन इमिग्रेशन आहे. फक्त पासपोर्ट स्कॅन करायचा, आतमध्ये एंट्री आपल्याला. तर आपण जाऊयात. समोर इकडे पाहू शकता changi airport कडे जाणारा रस्ता आहे. आता मला माझं बॅगेज कलेक्ट करायचं आहे. बॅगेज कलेक्ट करून मी इमिग्रेशनसाठी जाईल आणि तिथून तुम्हाला या अतिशय सुंदर असलेल्या, जगातल्या अतिशय नावाजलेल्या या airport ची सफर तुम्हाला घडवून आणणार आहे. तर माझ्यासोबत असंच तुम्ही व्हिडिओ पाहत राहा, मी तुम्हाला दाखवतो airport कसं आहे. चला तर आतमध्ये जाऊयात. इमिग्रेशनसाठी बघा सेल्फ सर्व्हिस आहे अशी, आतमध्ये जाऊन आपण स्वतः इमिग्रेशन करू शकतो. मी आता जातोय आतमध्ये इमिग्रेशन. सिंगापूरचं हे changi airport जगातलं अतिशय नावाजलेलं airport का आहे हे आत्ता मला समजलं. माझ्या मागे पाहू शकता तुम्ही, इमिग्रेशन अतिशय सोपं आहे. कोणीही प्रश्न विचारत नाही, काहीही प्रश्न विचारत नाही, फक्त पासपोर्ट स्कॅन केला जातो आणि पासपोर्ट स्कॅन केल्यानंतर इमिजिएट डोअर ओपन केले जातात. आणि मी आतमध्ये आलेलो आहे, सिंगापूरमध्ये प्रवेश झालेला आहे माझा. फक्त पासपोर्ट स्कॅन केला, कोणताही प्रश्न विचारला नाही. अतिशय सोपी पद्धत आहे या इमिग्रेशनची. मित्रांनो हे बघा, सिंगापूरच्या changi airport चं टर्मिनल 2 आहे आणि या टर्मिनल 2 मध्ये अतिशय सुंदर असं दृश्य आहे, हे पाहू शकता तुम्ही. हे बघा, हे वॉटरफॉल कसं आहे, डिजिटल वॉटरफॉल अतिशय सुंदर आहे बघा. मित्रांनो सिंगापूरमध्ये आल्यानंतर हा बघा, हा टुरिस्ट पास आहे, 3 दिवसांसाठी आपण वापरू शकतो. इथे टर्मिनल 2 ला एक सेंटर आहे, या सेंटरमधून हा पास घेतलाय मी. 3 दिवस आता व्हॅलिड आहे हा पास, सगळ्या पब्लिक ट्रान्सपोर्टसाठी अवेलेबल आहे. मी आता हा पास घेतल्यानंतर निघालो आहे सिटी एक्सप्लोअर करण्यासाठी. मित्रांनो या Singapore airport मध्ये 4 टर्मिनल आहेत आणि या चारही टर्मिनलला जाण्यासाठी स्काय ट्रेन आहे मोफत. हे पाहू शकता, मी स्काय ट्रेनकडे चाललोय.
पाहूयात आपण त्याच्यासाठी चार्जेस घेतात का. माझ्याकडे टुरिस्ट पास आहे, त्या टुरिस्ट पासमध्ये मला 3 दिवसांसाठी अनलिमिटेड ॲक्सेस मिळाला आहे. $48 म्हणजेच आपल्या भारताचे 3100 रुपये गेले माझे. मी कार्ड यूज केलं तिथे फॉरेक्स. हा बघा स्काय ट्रेनला जाण्यासाठी रस्ता इकडे. स्काय ट्रेन मिळालेली आहे टर्मिनल 1साठी. टर्मिनल 2 वरून 1 कडे चाललोय. हे बघा स्काय ट्रेन आहे, छोटी आहे एकदम. दर 5 मिनिटाला सेवा आहे. 4 टर्मिनल आहेत, त्या चारीमध्ये ही सेवा आहे. हे पहा,
Please hold on to the handrails.
हे आहे सिंगापूर airport चं टर्मिनल 1 आणि इथे अतिशय सुंदर असा ज्वेल आहे जो पाण्याचा मोठा धबधबा आहे, तो आपण पाहणार आहोत. हे पहा, अतिशय सुंदर असं airport आहे हे. सगळी ऑटोमॅटिक सिस्टीम आहे इथे. हे पहा, इथे दाखवलंय कुठे जाणार आहे, कसं जाणार आहे, ते सगळं लिहिलंय बघा. इथे ज्वेल पुढे आहे, सरळ जायचंय आपल्याला. जाऊया ज्वेलच्या दिशेने. सिंगापूरमध्ये अतिशय सुंदर पद्धत आहे. आपण स्वतः सिग्नलचं बटन दाबू शकतो आणि गाड्या थांबवू शकतो. हे पहा, हे बटन आहे, हे दाबल्यानंतर सिग्नल रेड होतो आणि आपण पलीकडे जाऊ शकतो. हे बघा, सिंगापूरचं टर्मिनल 1 मधलं हे ज्वेल आहे. अतिशय सुंदर ज्वेल आहे, हे पाहू शकता तुम्ही. समोर मोठाच्या मोठा असा वॉटरफॉल आहे आणि हे सुंदर असं विहंगम दृश्य पाहू शकता changi airport. अतिशय सुप्रसिद्ध असं airport आहे हे आणि त्याच्यातला हा वॉटरफॉल.
वरून बघा ती मोनोरेल जातीये. मित्रांनो, माझ्या मागे जो पाहताय तो सिंगापूरचा अतिशय प्रसिद्ध असा ज्वेल आहे. हे पहा, हे पाहण्यासाठी जगभरातले पर्यटक या सिंगापूरला येतात. हे पहा, अतिशय सुंदर असा ज्वेल आहे हा. अतिशय उत्कृष्टरित्या बनवलेला आहे याला. सिंगापूरमध्ये सिम कार्ड अतिशय सोपं आहे मिळवणं, कारण इथे तुम्ही यायच्या अगोदर बुक करू शकता. 500 रुपयामध्ये 100 GB data मिळतोय आणि इथे असे काउंटर आहेत, त्या काउंटरला येऊन ते क्लेम करायचं आहे आपल्याला कार्ड, आपण जे ऑनलाईन बुक केलं आहे ते. आणि आपल्याला ते एक 28 दिवसांसाठी 100 GB data मिळतो, ते आपण इथे वापरू शकतो. त्यामुळे सिम कार्ड घेणं इथे अवघड नाही आहे. मित्रांनो, मी आत्ता पूर्ण changi airport बघून आलो आहे आणि तुम्हाला पण दाखवलं मी माझ्यासोबत. अतिशय सुंदर airport आहे हे. आणि आता मी MRT म्हणजे इथली जी मेट्रो आहे ती घेऊन मी माझ्या हॉटेलकडे निघालेलो आहे. airport वरून डायरेक्ट एकदम स्वस्तात तुम्ही तुमच्या गंतव्यस्थानी पोहोचू शकता. त्याच्यासाठी या सिंगापूर सरकारची MRT metro आहे, ती वापरून मी देखील चाललो आहे. तुम्हाला दाखवतो कशी आहे MRT. चला, इथे बघा विविध ठिकाणी मशीन्स आहेत. इथे तुम्ही तुमच्या कार्डला रिचार्ज करू शकता, मेट्रो कार्डला. हे पहा, सिंगापूरचं मेट्रो स्टेशन आहे बघा हे changi airport. इथून मी माझ्या हॉटेलसाठी मेट्रो पकडून जाणार आहे. खूप मोठं स्टेशन आहे. मेट्रो प्रवास करून मी या जलन बाजार या ठिकाणी आलेलो आहे आणि आता मी हॉटेलकडे निघालो आहे. माझ्या हॉटेल जवळच आहे, जलन बाजारच्या समोर आहे मेट्रो स्टेशनच्या. आता इथे गाड्या थांबण्याची वाट पाहतोय मी. इथे बटन दाबावं लागतं, मग गाड्या थांबतात, सिग्नल रेड होतो आणि आपण जायचं. मग इथे बघा एक जण तो बटन दाबून थांबलेला आहे माणूस. हे पहा, हे बटन दाबलेलं आहे. आता ह्या गाड्या थांबतील आणि मग आपल्याला पलीकडे जावं लागेल.